ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव आणि राजू शेट्टी यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
वारे माप टेंडर काढली. 2000 मार्च 2024 पर्यंतच केंद्र सरकारची Jal Jeevan Mission योजना होणार होती, तरी सुद्धा 9,500 कोटी रुपयाची देणी कॉन्ट्रॅक्टर लोकांची या सरकारनं या मंत्र्यांनी शिल्लक ठेवली. मात्र प्रत्येक टेंडर हे 10% 15% अबाव रेटनी घेतलं आणि त्या प्रमाणामध्ये टक्केवारी वसूल झाली. टेंडर निघाली, वर्क ऑर्डर दिल्या, टक्केवाऱ्या वसूल झाल्या, कामं झाली नाहीत. आता कामं झाली नाहीत म्हणून सगळे हात वर करून मोकळे आहेत आणि म्हणून हा प्रचंड भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये. आणि म्हणून अशा तरुणांना आत्महत्या करायला लागतायत, हे दुर्दैव आहे.
व्याज भरता भरता मेटाकुटीला येऊन या तरुण पोरानं काल रोजी आत्महत्या केली. खरं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे. एक तरणाबांड तरुण होतकरू इंजिनियर सरकारच्या या धोरणामुळं आणि त्याची बिलं मिळत नाहीत म्हणून त्यांना आत्महत्या केली. देवेंद्रजी, हा maharashtra आणि त्या maharashtraमध्ये केवळ शेतकरीच आत्महत्या करत नाहीत की आमची शेतकऱ्यांची तरुण पोरं जी नवीन ठेकेदार व्हायला आहेत तीही आत्महत्या करायला आहेत. तुम्हाला पाप लागल्याशिवाय राहणार नाही.
तर कंत्राटदारांवर आत्महत्येची वेळ आली आहे याची जाणीव पावसाळी अधिवेशनातच करून दिली होती. पावसाळी अधिवेशनात या संदर्भात जयंत पाटील काय म्हणाले होते आपण पाहूया.
अध्यक्ष महोदय, कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवेंद्र बाबा सन्माननीय मंत्री महोदय यांनी अर्थमंत्र्यांशी भांडून काहीही झालं तरी महाराष्ट्रातल्या पेंडिंग असणाऱ्या सगळ्या बिलांची पेमेंट करा, नाहीतर सुशिक्षित बेकार तरुणांच्यावर वेगळे वातावरण तयार होईल.
सांगलीचे कंत्राटदार Harshal Patil यांच्या गावातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
Jal Jeevan Missionचे जे कामाचे पैसे थकीत झाल्यामुळे एक युवा ठेकेदार यांना आपलं आयुष्य आहे ते संपवलेलं आहे. सांगली जिल्ह्यातील तांदूळवाडी गावचा Harshal Patil यांनी आत्महत्या केलेली आहे. हर्षलचं कुटुंब कसं होतं, हर्षलचे वडील गावात कशा पद्धतीने त्यांचा स्वभाव होता, कशा पद्धतीने कामं केली जायची, कारण 1 कोटी 40 लाख रुपये या ठिकाणी थकीत झाले आणि त्याच्यानंतर एक टोकाचं पाऊल आहे ते हर्षलनं उचललं. आपण चुलतेच आहात, तर काय नेमकं ही सगळी एक तर खूप मोठा आघात तुमच्या कुटुंबावरती ओढावलेला आहे, हे कशामुळे सगळं झालंय असं वाटतंय?
खरं सांगायचं म्हटलं तर हर्षल एक हळव्या स्वभावाचा आणि मनमिळाऊ होता. त्यानं कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर शहरात नळ पाणी पुरवठ्याचं एक नंबरचं काम केलं. त्यानंतर तो सांगली जिल्ह्यातली जलजीवन स्वराज्याची कामं घ्यायला लागला. त्यामध्ये पण तांदळवाडी गावातलं काम त्याने एक वर्षाच्या आत एकदम चांगल्या पद्धतीनं पूर्ण केलं. त्यामुळे जिल्ह्यात इतर गावातल्या लोकांची मागणी होऊ लागली की हर्षलला आमचं गावचं काम द्यायचं आहे, तू काम घे. अशा परिस्थितीत त्याच्या स्वभावामुळे त्यानं सातत्यानं चांगली कामं करत गेला. काय शासनाकडून बिलं येत नव्हती तरी पण स्वतःचे पैसे उसनवारी करून वगैरे त्यानं काम पूर्ण करून आपल्या नावाला कुठेही गालबोट लागणार नाही ह्याची काळजी तो घेत होता. आणि शासनाकडून आज नाही उद्या पैसे येतील ह्या खोट्या आशेवर तो जगला. आणि त्या कालावधीत जे साहित्य लागतं त्याची बिलं वाढली, ती लोकांचा तगादा झाला आणि ह्या अशा हेतून तो फार मानसिक तणावात होता. तो सातत्यानं शासनाच्या विविध विभागामध्ये बिलं मिळायसाठी प्रयत्न करत होता, पण त्याला जे यश मिळायला पाहिजे होतं ते मिळत नव्हतं. आणि ह्या सगळ्याच आज आम्हाला आमचा चांगला पुतण्या भाऊ गमवावा लागला, ह्याचं फार मोठं दुःख आहे आम्हाला. आणि शासनानं अशा प्रकारे महाराष्ट्रातल्या इतर कंत्राटदारांची अवस्था होऊ नये याबद्दल लवकरात लवकर काहीतरी पावलं उचलावीत.
तुम्ही या गावातले हे आहे हर्षल, हां, हर्षलला तुम्ही लहानपणापासून बघितलाय. कसा हर्षलचा स्वभाव होता, कशा पद्धतीने ही तीन भावंड आहेत ती वाढलेली आहेत?
मी कायमच लहानपणापासून मोठं झालो. त्याचा अतिशय स्वभाव हळवा आणि मनमिळाऊ होता. नेहमीच तो काहीतर मोठं करण्याच्या उद्देशानं त्यानं आज इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर ह्या कंत्राटदार व्यवसायात सक्रिय झाला. त्यानं कोल्हापूरला देखील कामं केली. त्यानंतर तांदवाडीचं Jal Jeevan Mission असेल, कनेगाव असेल.
पुढची बातमी पाहूया. छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं धाडसी